मंजुळे यांना देण्यात येणार आहे या पुरस्कारामध्ये एक लाख रुपये रोख फुले पगडी मानपत्र शाल आणि स्मृतीचिन्ह यांचा समावेश आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने दरवर्षी महात्मा फुले पुण्यतिथी समता दिनाच्या निमित्ताने महात्मा फुले समता पुरस्कार सामाजिक राजकीय साहित्य पत्रकारिता यासारख्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येतो या अगोदर माजी केंद्रीय मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार केंद्रीय मंत्री विरप्पा मोहिली शरद यादव भूपेश बघेल कुमार केतकर रावसाहेब कसबे बाबा आढाव बा, बालचंद्र मुनगेकर बालचंद्र नेमाडे अरुंधती रॉय मागो माळी जस्ट साहित्यिक फादर फ्रान्सिसो दिप्रोटो जस्ट कवी समीक्षक यशवंत मनोहर डॉक्टर तात्याराव लहाने ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे प्राध्यापक हरी नरके यांच्यासह अनेक दिग्गजांचा समता पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे यंदाच्या वर्षी या पुरस्कारासाठी लेखक दिग्दर्शक अभिनेते नागराज मंजुळे यांची निवड करण्यात आली आहे श्री नागराज मंजुळे यांचे नाव मराठी व हिंदी चित्रपट सृष्टीत अग्रक्रमाने घेतले जाते श्री नागराज मंजुळे हे एक दिग्दर्शक अभिनेते पटकथा लेखक कवी आहेत ज्यांनी एकापेक्षा एक कलाकृती भारतीय चित्रपट सृष्टीला दिल्या आहेत त्यांना वास्तववादी लेखक दिग्दर्शन आणि चित्रपट निर्मिती करणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते आजवर अनेक नामांकित राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलेला आहे या निमित्तानं महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं मानपत्र देण्यात येणार आहे त्याच मी पुढे वाचन करत आहे माननीय नागराज पोपटराव मंजुळे साहेब सप्रेम नमस्कार भारतात ऐतिहासिक ठरलेला अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा महात्मा फुले समता पुरस्कार वीस चोवीस आपल्याला प्रदान करताना केवळ आम्हालाच नव्हे तर पुरोगामी महाराष्ट्रालाही आनंद होतात मंजुळे साहेब आपण अतिशय प्रतिकूल आणि विषम परिस्थितीत जन्माला आलात हे असे का असा प्रश्न विचारत आपण अल्पावधीतच साहित्याचे बोट धरले याच माध्यमातून आपण विषम व्यवस्थेपर या व्यवस्थेचे मोठ्या पटावर दर्शन घडवण्यासाठी आपण चित्रपटाचे माध्यम स्वीकारले परंपरत अडकलेल्या कॅमेऱ्याला पुरोगामी विचारांची दृष्टी दिली व्यवस्थेचे दर्शन घडवणारे संवाद वेगळ्या नजरेने केलेले दिग्दर्शन यामुळे तुमचे सर्वच चित्रपट लोकप्रिय तर ठरलेच शिवाय अंधारातल्या जाती व्यवस्थेतल्या जगाकडे पाहण्याची नवी दृष्टी ही प्रेक्षकांना दिली पिस्तुल्या फॅन्री सैराट या सर्व चित्रपटांनी आपापले विक्रम केले आयुष्यात पहिल्यांदाच कॅमेऱ्या समोर उभे राहणाऱ्या पोहरापोरींना तुम्ही अभिनयाच्या क्षेत्रात स्थान मिळवून दिले चित्रपट म्हणजे केवळ कला नव्हे तर गेन, ते व्यवस्थेचा क्षय किरण घेण्याचे ते एक साधन आहे हे तुम्ही सिद्ध केले फुले शाहू आणि आंबेडकर आंबेडकरी विचारधारा जगण्याचा आणि कला सशक्त करण्याचा भाग बनू शकते हे तुमच्या चित्रपटांनी सांगितले मंजुळे साहेब विद्य, विद्यमान जग भयग्रस्त हिंसाचार मूलतत्ववाद यांनी भरू पाहते आहे अशा परिस्थितीत तुमची लेखनी कॅमेरा आणि दिग्दर्शन बरेच काही करू शकते समाजाला नुसता धीर नव्हे तर विचार करायला शिकू शकते सारा समाज या आपल्या भावी प्रवासाकडे आशेने पाहतो आहे त्यासाठी तुम्हाला ऊर्जा लाभावी आरोग्य लाभावे तुमच्या कॅमेराचा डोळा मोतीबिंद शिवाय मुक्त असावा अशा शुभेच्छा आम्ही आपणास देत आहोत नमस्कार आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे आहेत त्यांच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोक होती आणि अशा घरात मी जनलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोलू की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जेव्हा एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराजा फोटो तू तुझ्या घरात काला आणि मी कोणतं मी वडील आहे आणि बाबासाहेब अमोल जातीचे मी अमोल जातीचा आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे असे काहीतरी धारणा लोकांचे असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही झाले आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचे नाना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलने चित्र काढलं माझी चित्रकला तरी बरी होती तर मी ते चित्र काढला तर सकाळीच मला घरात तो खोटा आणून घेऊ दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या पेन्सिलने हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुलांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणतो आंधळ असणं आणि डोळस असण्याचा जो फरक असतो तो वाचल्यानंतर मला जाणवलं मी एकदम एकदम जन्मान असल्यासारखाच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलामगिरी आहे शेतकऱ्यांचं असूर आहे आत्ता साहेबांनी मागे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हटलं माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कुणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे ही संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मांडले त्यांच्यावरती कुळवाडी नावाचा पोवाडा त्यांनी लिहिला आणि तेव्हापर्यंत ही परंपरा पर पर कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शकलो तर आपण त्यांची वंश होऊ शकतो ना तर आपल्याला काही अर्थ नाही हरीभसाहेब बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुलांच्या बुक्तीपत्राचा किस्सा जो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंताला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगरांना द्यावा असं फुल्याने लिहिलं आहे आता हे शक्य आहे का एवढं म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे आणि हे बघून मला हरिहर बच्चन साहेबांची एक ओळ आहे की मेरे बेटे बेटे होणे से मेरे उत्तराधिकारी नाही होंगे मेरे बेटे मेरे बेटे होणे से मेरे उत्तराधिकारी नाही होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे जे विचारांशी जे विचार करून घेऊन जातात ते तुमची तुमची उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जनवारी जाती जनवारी काय होत नाही तर हे फुल्यांनी द्या शिवाजी महाराजांनी असू द्या एखादा काही हरभाजन सारख्या असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते ही माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आत्ता जे घडते आणि शंभर वर्षापूर्वी काय घडतंय याचा जर विचार केला असता किंवा दोनशे वर्षापूर्वी इथं काय परिस्थिती असती तर कुणी इथले किती जे खास करून जे बहुजन जन्मले त्यांना अजिबात हारा नसता आणि जे सवर्ण आहेत तरीही सम्यक आहेत ज्ञानेश्वर त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदललं आहे ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणं केलंय ही लोक नसती तर आपण इथं या स्थितीत तर नक्कीच नसतो हे सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहते ते काही माणसं हट्टणं खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं कानाला लावून दुःखात संघर्षात रत होऊन घरी हे जगणं तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या ह्या सगळ्या लोकांच्या हो। पुण्याईनं आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी दरवेळी विचारत होतो माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना बाहेर वाटलं असतं पण तेच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होती तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होतं समजून सांगत होतो संघर्ष करायला लागत होता आणि आज हा ह्या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे घेत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारामध्ये तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटतंय आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला खरंच विनंती करेन रुपाली काही जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला समोर करायचे असेल तर करा करो ना का असं त्या म्हणाल्या नाही हक्कच आहे संविधान वाचायची गरज नाही संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमच्या हक्क काय त्यांनी काय नाही तुम्हाला कळेल पण मला वाटतं आता समग्र वाद्य एकदा तुम्ही डोळ्या पाहिजे चालून घातलं पाहिजे तिथल्या महिलांनी जर कोणाचे उपकार म्हणायचे असतील तुम्हाला एक घटना आहे की नाही तर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊन इतर आपल्या ज्या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याचे एक मंत्रा के। पायाभरणी केली होती ते शिवाजींनी पडून दिली फुल्यांनी त्याचंच काय त्या कार्याचा पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना दिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीशे बहात्तरला महिलांना मतदानाचा अधिकार आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत देश सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण त्यांचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना आपलं आहे असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला मला वाटतं की कळालं पाहिजे आणि ह्या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजे आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःहून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत तुम्ही सतत भक्त होऊन राहावे तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढे टाकायचं तुम्हाला वाटतं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुलांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळ्यात पट जगाय तुमच्या आवाक सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलंच आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण दर्जेत अजून करणे जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू